नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज अखिल भारतीय संघटनेची वाई येथे मीटिंग होती. मीटिंग या संदर्भात होती की आपल्या सर्वांचे लाडके पैलवान विलास देशमुख सर यांनी अखिल भारतीय संघटनेचा सचिवपद याचा काही दिवसांपूर्वी राजीनामा दिला होता. त्याच्यामुळे बैलगाडा प्रेमी असतील, बैलगाडा मालक असतील व अखंड महाराष्ट्रातील संपूर्ण बैलगाडा प्रेमी नाराज झाले होते. सर्वांचं मत एकच होतं की अ, पैलवानाने पुन्हा एकदा हा सचिवपद सांभाळावा, कारण त्यांच्यासारख्या व्यक्तीची या क्षेत्राला खूप गरज आहे. हा माणूस गरिबांचा, सर्वांचा विचार करून निर्णय घेतोय, त्याच्यामुळे हा सचिवपदाचा पदभार खूप चांगला फक्त पैलवानच सांभाळू शकतात. आणि मित्रांनो, आपल्या सर्वांच्या बैलगाडा प्रेमींच्या, बैलगाडा मालकांच्या विनंतीला मान देऊन पुन्हा एकदा पैलवान सचिन अ, पैलवान विलास देशमुख सर यांनी हा पदभार सांभाळायचा निर्णय घेतला आहे. त्यांच्या या निर्णयामुळे अखंड महाराष्ट्रातील बैलगाडा प्रेमी असतील, बैलगाडा मालक असतील, यांनासुद्धा खूप आनंद झाला आहे. आणि मित्रांनो, मागच्याच मैदानात समालोचक बोलले होते की त्यांनी पदभार सांभाळला नाही तर अ, आम्ही यापुढे कोणतेही मैदान पुकारणार नाही. आणि मित्रांनो, अ, आज पैलवान विलास देशमुख सर खूप व्यक्त झाले. तुम्हाला जर त्यांचे व्हिडिओ बघायचे असेल तर अमोलदा यांच्या निसर्गाच्या नाल चॅनलवरती तुम्ही बघू शकता. आनंद एवढाच आहे की पैलवान विलास देशमुख सरांनी पुन्हा एकदा सचिव पद सांभाळण्याचा निर्णय घेतला आहे. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Tata, bye bye guys.